सर्वांना सविनय जय भीम. आज Republican Party of India R K पक्षाचे पक्षाध्यक्ष माननीय राजाराम खरात साहेब आपल्याला विशेष आपल्यासाठी बोला आपल्याबरोबर बोलण्यासाठी येणार आहेत. विषय महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे हिंदी सक्तीची, या विषयावरती माननीय राजाराम खरात साहेब आपले मत आपल्यासमोर मांडणार आहेत. थोड्याच वेळात माननीय राजाराम खरात साहेब.
सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती ह्या विषयावरून प्रचंड वादन सुरू आहे. इयत्ता पहिलीपासून जे हिंदी सक्ती सरकारने लावलेली आहे आणि त्या विरोधात प्रचंड जन आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रात तयार झालेला आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही ज्या शाळेत शिकलो त्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून मराठी शिकवली जात होती. इयत्ता पाचवीपासून इंग्लिश आणि हिंदी होती आणि आमच्या वर्गामध्ये अनेक भाषिक लोकसुद्धा मराठी शिकायला होते, आमच्या सोबत होते, आमचे मित्र होते. आज दुर्दैवानं इयत्ता पहिलीपासून ह्या बी जे पी फडणवीसच्या सरकारने, मोदीच्या सरकारने शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून सक्ती चालू केलेली आहे. याचा मी प्रथमतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर केच्या वतीने निषेध करतोय. खरं तर महाराष्ट्रामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला. मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते आणि ह्या लढ्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा प्रचंड मोठा वाटा होता. घराला टाळा वगैरे मारून लोक रोज आंदोलनात जायची. मोरारजी देसाईच्या सरकारने मुंबई महाराष्ट्राला मिळू द्यायची नाही असा चंग बांधलेला होता आणि महाराष्ट्रातल्या जनतेने लोकरेटा एवढा वाढवला की दिल्लीच्या सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि मुंबई महाराष्ट्राला मिळाली. परंतु जाता जाता मोरारजी देसाई सरकारने आमची महाराष्ट्रातली एकशे पाच माणसं मारली, एकशे पाच माणसं शहीद झाली आणि मुंबई आम्हाला मिळाली. आज दुर्दैवानं आपण जर पाहिलं की काही काळापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, म्हणजे काय केलं काहीच माहीत नाही, कोणालाही काही सांगता येत नाही. अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहिती नाही, ते फक्त उच्चभ्रू लोकांनाच माहिती असेल असेल. आमचं मत असं आहे, अभिजित भाषेचा दर्जा म्हणून हिंदी मराठीच्या गळी उतरवायची, महाराष्ट्राच्या गळी उतरवायची आणि मराठीची गळचेपी करायची, म्हणून ही अभिजात भाषेचा दर्जा दिला काय प्रश्न आहे आमचा. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बीजेपीचं सरकार आहे आणि बीजेपीच्या सरकारमध्ये जी मंडळी बसलीत, सत्ताधारी वर्ग आहे हा, यांना खरं तर दुर्दैवानं असं बोलावं लागतं की यांच्याकडे सद्विवेक बुद्धीचा अभाव आहे की काय. कारण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र एकवटला होता आणि तो लढा यशस्वी केला. आज मुंबईमध्ये आता मोर्चे निघणार आहेत. दुर्दैवानं त्या वेळेला सुद्धा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा मुंबई त्याचा केंद्रबिंदू होती, आजही मुंबईच केंद्रबिंदू असणार आहे. गुजराती लोकांनी जनजन पछाडलं की मुंबई गुजरातला मिळावी किंवा केंद्रशासित करावी असं यांचं षडयंत्र होतं, ते मराठी माणसांनी उलथवून टाकलं आणि मुंबई महाराष्ट्राला मिळालेली आहे.
मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा अनेक सूर्याजी पिसाळ तयार झालेले होते. दुर्दैवानं महाराष्ट्रात सुद्धा हीच परिस्थिती आज तयार झालेली आहे का सद्विवेक बुद्धीचा अभाव असणारे जी मंडळी आहेत त्यांनी खरं तर विरोध करायला पाहिजे होता. हिंदी सक्तीला विरोध होणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु त्यांनी विरोध केला नाही. पक्षभेद बाजूला ठेवायला पाहिजे होता, मराठी म्हणून एकत्र यायला पाहिजे, हिंदीची सक्ती झुकारून द्यायला पाहिजे, पण तसं घडताना दिसत नाही. मला वाटतं सत्ताधारी वर्तुळातली मंडळी, बीजेपीची मंडळी मोदी आणि फडणवीसची गुलाम झालीत का? त्यांच्या तोंडाला कुलूप का लागलंय? बोलायला पाहिजे त्यांनी. काँग्रेसचा सरकार असताना, केंद्रामध्ये मंत्री असताना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जेव्हा महाराष्ट्राचे मंत्री चिंतामणराव देशमुख ते आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतात, आज बीजेपीचे किती मंत्री आहेत की हिंदी सक्तीला त्यांनी विरोध करावा, जर होत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, अशी त्यांची भूमिका का असू नये? दुर्दैवानं अजूनपर्यंत त्यांच्या भूमिका अजूनही बाहेर आलेल्या नाहीत. सरकार बोलेल त्यांची पूर्व दिशा, मोदी बोलेल ती पूर्व दिशा, फडणवीस बोलेल ती पूर्व दिशा. काय चाललंय काय महाराष्ट्रात? कोणी यावं ती टपली मारून जावं अशी अवस्था आहे. आणि हे सगळं चाललंय. आमचे कुऱ्हाडीचा दांडा गोतसकाळ म्हणतात ना, जुनी म्हण आहे, कुऱ्हाडीचा दांडा गोतसकाळ. आमचे लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या हिताच्या आड येत आहेत असं वाटण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. हिंदी सक्ती म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा हा गोतासकाळ आहे. आम्ही आमच्यातली मंडळी खरं तर त्यांनी याला प्रचंड विरोध असणं गरजेचं होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. आज आपण जर पाहिलं खरं तर मुंबईमध्ये मराठी टक्का हा आजही चांगल्या पद्धतीने आहे, परंतु ह्या मराठी टक्क्याला थोपवण्याचं काम उद्या येणारं इलेक्शन आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये इथं हिंदी पट्टा, हिंदी भाषिक वाढलेले आहेत, त्यांचं मतदान बीजेपीला मिळावं म्हणून यांचं हे नाटक चाललेलं असावं अशी शंका घेण्यास जागा आहे.
जर मराठी आणि हिंदीच्या मुद्द्यावर मतांचं ध्रुवीकरण करण्याचा त्यांचा घाट असेल तर कदाचित ह्या महाराष्ट्राचं ते दुर्दैव असेल. आणि जास्तीत जास्त हे कुऱ्हाडीचे दांडा बनलेली जी मंडळी आहेत, उद्या इतिहास याची नोंद घेईल गद्दार म्हणून. काल आपण जर पाहिलं की आपण जर पाहिलं की इंदिरा गांधींनी पाकिस्तान बरोबर युद्ध केलं होतं, त्या युद्धामध्ये भाषिक प्रश्नावर पाकिस्तान आणि बांगलादेश वेगळा झाला. बांगलादेशची भाषा बंगाली भाषा आहे, ते वेगळे झाले पाकिस्तानमधून. धर्मसुद्धा बाजूला ठेवून ती लोक भाषेच्या प्रश्नावर जर वेगळे होतात, उद्या महाराष्ट्रात असं काही घडवू नका अशी फडणवीस साहेबांना, मोदी साहेबांना विनंती आहे. हा महाराष्ट्र आहे, जागरूक आहे, ही संतांची भूमी आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये असा खेळ खंडोबा करण्याचा प्रयत्न करू नका. फार वाईट आहे. काल मी टॅक्सीमध्ये बसलो होतो. सर टॅक्सीवाल्याला विचारलं, भैया किती वर्षापासून टॅक्सी चालवतो? तो बोलला अठ्ठावीस वर्षापासून चालवतो. अठ्ठावीस वर्षापासून टॅक्सी चालवतो. बोललो तू मराठी बोलतोस? तो तो महाराष्ट्रात राहतो. एक युपीचा माणूस महाराष्ट्रात राहतो आणि मराठी बोलतो. मग त्या लोकांना अडचण काय आहे का जी लोक त्या त्या टॅक्सीवाल्याची मुलं जर मराठी भाषेच्या शाळेत शिकतायत तर ही हिंदीची सक्ती आणायची गरजच काय? त्या मताच्या राजकारणासाठी कृपया फडणवीस साहेबांनी असं काही करू नये. आणि अजून एक काल लक्षात आलेली बाब, एका मित्रासोबत बोलत असताना त्याने एक बाब फार छान मांडली की एका सरकारी कार्यालयात त्याच्या मुलाचं नाव सरी असेल, सलीम असेल किंवा अजून काय असेल, तर त्या मुलाला नाव सलीम असल्यामुळं भाषेच्या कॉलममध्ये त्याची भाषा उर्दू लिहिली. त्याच्या बापाला जेव्हा माहिती पडलं का माझ्या मुलाच्या नावाच्या पुढं उर्दू भाषा लिहिलेली आहे, तर त्याचा बाप त्या कार्यालयात गेला आणि त्यांनी सांगितलं, सलीम म्हणजे सगळे उर्दू भाषिक नसतात, ते मराठी पण असतात. हे इथल्या प्रशासनाला सुद्धा कळायला पाहिजे.
आज दुर्दैवानं हे सरकार सद्विवेक बुद्धीने वागेल अशी अपेक्षा करतोय आम्ही. मी मध्यंतरी दिल्लीला जात होतो आणि दिल्लीच्या प्रवासामध्ये एक आगंतुक माणूस आमच्या सीटवर येऊन बसला आणि जेवण करता करता माझ्यासमोर बसलेल्या एका महिलेला, मुलगी होती ती आपल्या गावी चालली होती आणि तो धारिष्ट्याने बसला, विचारलं नाही बसू का म्हणून. तो जेवला तिथे आणि खरकट तसंच ठेवलं. त्या पोरीने त्याला सांगितलं, एक साफ करो इसको. त्याने आनाकानी केली. ती पोरगी त्याला बोलते, ए साफ सफाई करो, मैं मुंबईकर हूँ. मी तिला विचारलं, बाई का तुझं गाव कुठलं? ती बोलली, मी आता चालले वय हिमाचल प्रदेशला. हिमाचलची पोरगी सांगते मी मुंबईकर आहे. मग इथं फडणवीसला काय अडचण आहे? जे मुंबईकर मुंबईकर होऊ इच्छितात, जे इतर भाषिक लोक मराठी शाळेत जाऊ इच्छितात, त्यांच्यावर जबरदस्ती तुम्ही हिंदी का लादताय? हाय की पाचवीला हिंदी चालू द्या, जे होतं ते. शिक्षणाचं नुकसान करू नका, लहान मुलांचं नुकसान करू नका, त्यांच्या दप्तराचं ओझं वागू नका. हिंदी नाही, जी भाषा आजपर्यंत चाललेली आहे तसंच चालू द्या, शिक्षणाचा बट्ट्याबोळ करू नका अशी आमची फडणवीस साहेबांना विनंती आहे. आणि इथल्या सत्ताधारी वर्गालाही सांगायचं आहे की भविष्यात तुमची गणना महाराष्ट्राच्या हिताच्या आड येणारे गद्दार होऊ नये अशी प्रतिमा तयार होऊ देऊ नका, ही विनंती. जय भीम, जय भारत.